तीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीसची ती रात्र होती. पॅसिफिक महासागरात अमेरिकन नौदलाचं सर्वात ॲडव्हान्स जहाज U S S Indianapolis शांतपणे पाणी कापत पुढे जात होतं. या जहाजावर एक हजार एकशे पंच्याण्णव सैनिक होते, ज्यांनी नुकतंच दुसऱ्या महायुद्धात जपानवर हल्ला करण्यासाठी अणुबॉम्बचा सर्वात महत्त्वाचा भाग युरेनियम कोर Tinian बेटावर यशस्वीपणे पोहोचवलं होतं. पण त्यांना काय माहिती होतं की हा त्यांचा शेवटचा प्रवास ठरणार होता. रात्रीच्या शांततेत एका जपानी पाणबुडीने या जहाजावर हल्ला केला आणि अवघ्या बारा मिनिटात हे भव्य जहाज समुद्राच्या तळाशी गेलं. एक हजार एकशे पंच्याण्णव सैनिकांपैकी तीनशे सैनिक जागीच बुडाले. बाकी नऊशे सैनिक लाईफ जॅकेट्स आणि जहाजाच्या उरलेल्या अवशेषांच्या आधाराने समुद्रात तरंगत होते. पण खरं संकट आता सुरू झालं होतं. ते संकट समुद्राच्या आत त्यांच्या भोवती घिरट्या घालत होतं. ते संकट म्हणजे शार्क्स. ही स्टोरी आहे U S S Indianapolis ची. जगातील सर्वात भयानक शार्क हल्ल्याची गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. एकोणीसशे पंचेचाळीस साल, दुसरं महायुद्ध अंतिम टप्प्यात होतं. अमेरिकेने मॅनहॅटन प्रोजेक्ट अंतर्गत जगातील पहिला अणुबॉम्ब तयार केला होता, जो ते जपान विरुद्ध वापरणार होते. पण त्यासाठी या बॉम्बचा सर्वात महत्त्वाचा भाग युरेनियम कोर जपानजवळच्या Tinian बेटावर पोहोचवणं आवश्यक होतं. ही जबाबदारी देण्यात आली होती U S S Indianapolis या अमेरिकन नौदलाच्या सर्वात ॲडव्हान्स आणि सुरक्षित जहाजाला. सोळा जुलै एकोणीसशे पंचेचाळीस रोजी या जहाजाने आपला प्रवास सुरू केला. त्याच दिवशी न्यू मेक्सिकोमध्ये ट्रिनिटी चाचणी यशस्वी झाली होती, जिथे पहिला अणुबॉम्ब स्फोट घडवला गेला. या सक्सेस नंतर युरेनियम कोर जहाजावर लोड करण्यात आलं, जे नंतर हिरोशिमावर टाकल्या गेलेल्या लिटिल बॉय बॉम्बमध्ये वापरलं गेलं. या मिशनचं वैशिष्ट्य म्हणजे ते इतकं गुप्त होतं की जहाजाचे Captain Charles McVay यांनाही ते जहाजातून नक्की काय घेऊन चाललेत याची माहिती नव्हती. त्यांना फक्त एकच आदेश होता, हे सामान कोणत्याही परिस्थितीत Tinian बेटावर पोहोचवायचं. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या महत्त्वाच्या मिशनसाठी जहाजाला कोणतंही डिस्ट्रॉयर एस्कॉर्ट देण्यात आलं नव्हतं, जे शत्रूच्या पाणबुड्यांचा शोध घेऊ शकतं. रस्त्यातील धोक्यांबद्दलही कोणतीच माहिती त्यांना देण्यात आली नव्हती. तरीही U S S Indianapolis ने आपलं मिशन यशस्वीपणे पूर्ण केलं आणि Tinian बेटावर युरेनियम कोर सुरक्षितपणे पोहोचवलं. यामुळे दुसऱ्या महायुद्धाचा निकालच बदलला, कारण याच युरेनियम कोरमुळे हिरोशिमावर अणुबॉम्ब टाकण्यात आला. मिशन यशस्वी झाल्यावर U S S Indianapolis फिलिपिन्सकडे रवाना करण्यात आलं आणि इथूनच सुरू झाली एका भयंकर गोष्टीची सुरुवात. तीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीसची रात्र, पॅसिफिक महासागर शांत होतं. जहाजावरील सैनिक मिशन सक्सेसफुल झालं म्हणून आनंद साजरा करत होते, पण ही वादळापूर्वीची शांतता होती. जपानी पाणबुडी I fifty एटने U S S इंडियानापोलिसला आपल्या रडारवर पकडलं. ही पाणबुडी खास अमेरिकन जहाजांवर हल्ला करण्यासाठी तयार करण्यात आली होती. तिचा कॅप्टन हाशिमोटो याने वेळ न दवडता सहा टॅरिपोड मिसाईल्स U S S इंडियानापोलिसवर डागले. त्यापैकी दोन टॅरिपोड जहाजाला थेट धडकले.
पहिला टॅरीपोड जहाजाच्या पुढच्या भागाला लागला, तर दुसरा मध्यभागी, जिथे इंधन आणि दारुगोळ्याचा साठा होता. यामुळे इतका मोठा स्फोट झाला की जहाजाचं इलेक्ट्रिकल सिस्टीम आणि इंजिन तात्काळ बंद पडलं. जहाजात पाणी आत झपाट्याने भरू लागलं. अवघ्या बारा मिनिटात USS Indianapolis समुद्राच्या तळाशी गेलं. जहाजावरील एक हजार एकशे पंच्याण्णव सैनिकांपैकी सुमारे तीनशे सैनिक जागीच बुडाले. बाकी नऊशे सैनिक लाईफ जॅकेट्स आणि जहाजाच्या उरलेल्या ढिगाऱ्याच्या आधाराने तरंगत आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत होते. पण त्यांना काय माहिती होतं की त्यांची खरी लढाई आता सुरू होणार होती, एका अशा शत्रूशी जो माणूस नव्हता, तर समुद्राचा सर्वात भयंकर शिकारी शार्क होता. रात्रीच्या अंधारात खोल समुद्रात चारही बाजूंनी फक्त शांतता होती. फक्त सैनिकांच्या श्वासांचा आणि लाटांचा आवाज येत होता. आजूबाजूला रक्ताने माखलेलं पाणी, तेल आणि जहाजाचे अवशेष पसरले होते. या रक्तामुळे ओशनिक व्हाईट टीप आणि टायगर शार्क्स तिथे आल्या. सुरुवातीला शार्क्सनी फक्त मृत सैनिकांवर हल्ला केला, पण लवकरच त्यांनी जिवंत सैनिकांवरही हल्ले सुरू केले. प्रत्येक काही मिनिटांनी एक सैनिक पाण्याखाली खेचला जायचा, त्याच्या किंकाळ्या ऐकू यायच्या आणि मग पुन्हा शांतता पसरायची. सैनिक छोटे छोटे गट बनवून शार्क पासून वाचण्याचा प्रयत्न करत होते, पण शार्क्सचे हल्ले थांबत नव्हते. पुढे शार्क्स हा एकमेव धोका राहिला नव्हता. सैनिकांना भूक, तहान आणि कडक उन्हाचा सामना करावा लागत होता. त्यांची तहान इतकी तीव्र झाली की काहींनी समुद्राचं खारं पाणी पिण्याचा प्रयत्न केला, पण यामुळे त्यांचं डिहायड्रेशन आणखी वाढलं. सूर्याच्या किरणांनी त्यांची त्वचा जळू लागली. चार दिवस आणि चार रात्री सैनिकांनी या भयंकर परिस्थितीत समुद्रात काढल्या. येणारा प्रत्येक दिवस सैनिकांची संख्या कमी करत होता. शार्क्स, भूक, तहान आणि मानसिक तणावाने सैनिकांचा अंत होत होता. वाचण्याची प्रत्येक आशा तुटत होती. काही सैनिकांना डिहायड्रेशनमुळे भ्रम भास होऊ लागले. यामुळे त्यांनी आपल्याच सहकाऱ्यांवर हल्ले करायला सुरुवात केली. काहींनी भुकेमुळे आपल्या साथीदारांना मारण्याचा आणि बुडवण्याचा प्रयत्न केला. आता फक्त मुठभर सैनिकच शुद्धीत होते. बाकीच्यांनी जगण्याची आशा सोडली होती. त्यांना वाटत होतं की आता शार्क्स किंवा त्यांच्याच पागल झालेल्या सहकाऱ्यांचा ते बळी ठरतील. पण दोन ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसच्या सकाळी एक चमत्कार घडला. एक अमेरिकन विमान जे तिथून जात होतं, त्याने समुद्रात तेलाचा थर आणि त्यातले तरंगणारे सैनिक पाहिले. पायलटने तत्काळ आपल्या बेसला याची माहिती दिली. लेफ्टनंट एड्रियन मार्क्स जे आपल्या कॅटेलिना फ्लाइंग बोटसह गस्तीवर होते, त्या ठिकाणी पोहोचले. त्यांना समुद्रात लँडिंग न करण्याचा आदेश होता, पण सैनिकांची दयनीय अवस्था पाहून त्यांनी तो आदेश जुगारला. मार्क्स यांनी आपलं विमान समुद्रात उतरवलं आणि जितके सैनिक शक्य होतील तितके विमानात घेतले. जेव्हा विमानात जागा संपली तेव्हा त्यांनी सैनिकांना विमानाच्या पंखांवर दोरखंडांनी बांधलं, पण जास्त वजनामुळे विमान उडू शकलं नाही. सुदैवाने मार्क्स यांनी आधीच बेसला एमर्जन्सी मेसेज पाठवला होता, त्यामुळे काही तासातच बचावासाठी अनेक अमेरिकन जहाजं तिथे पोहोचली. एक हजार एकशे पंच्याण्णव सैनिकांपैकी फक्त तीनशे सोळा जणांना जिवंत वाचवण्यात यश आलं. पण ही त्रासदायक कहाणी इथेच संपत नाही. USS Indianapolis च्या या दुर्घटनेनंतर अमेरिकेत खळबळ माजली. लोकांमध्ये राग आणि दुःखाची लाट उसळली. या दुर्घटनेसाठी कोणाला जबाबदार धरायचं याचा दबाव नौदलावर वाढला आणि सगळी जबाबदारी Captain Charles McVay यांच्यावर टाकण्यात आली.
त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आला की त्यांनी जहाज झिगझॅग पद्धतीने चालवलं नाही, जी शत्रूच्या पाणबुडीपासून बचावासाठी वापरली जाणारी पद्धत होती. पण मॅकवे यांनी आपली बाजू मांडली की त्यांनी डिस्ट्रॉयर एस्कॉर्टची मागणी केली होती, पण ती नाकारण्यात आली. शिवाय त्यांना रस्त्यावरील जपानी पाणबुड्यांबद्दल कोणतीही माहिती देण्यात आली नव्हती. महत्वाचं म्हणजे जपानी पाणबुडी I fifty एटचे कॅप्टन हाशिमोटो यांनी कोर्टात साक्ष दिली की झिगझॅग पद्धत वापरली असती तर USS Indianapolis वाचू शकली नसती. तरीही मॅकवे यांना दोषी ठरवण्यात आलं. या निर्णयामुळे मॅकवे यांना प्रचंड मानसिक आणि सामाजिक त्रास सहन करावा लागला. जहाजावरील वाचलेल्या सैनिकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मॅकवे यांना टार्गेट केलं. यामुळे मॅकवे डिप्रेशनमध्ये गेले आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांनी स्वतःवर गोळी झाडली आणि आत्महत्या केली. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्याजवळ USS Indianapolis च्या सैनिकांचा एक फोटो सापडला, ज्यावरून त्यांचं दुःख आणि अपराधीपणाची भावना दिसून येत होती. पण ही कहाणी इथेच संपत नाही. एकोणीसशे शहाण्णव मध्ये हंटर स्कॉट नावाच्या बारा वर्षाच्या विद्यार्थ्याने या घटनेवर एक शालेय प्रकल्प सुरू केला. त्याने वाचलेल्या सैनिकांशी संपर्क साधला आणि सरकारी कागदपत्रांचा अभ्यास केला. या संशोधनाने माध्यमांमध्ये खळबळ माजली. अखेर दोन हजार मध्ये राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी मॅकवे यांना अधिकृत माफी दिली आणि त्यांचा सैनिकी सन्मान त्यांच्या कुटुंबाला परत करण्यात आला. दोन हजार सतरा मध्ये समुद्राच्या तळाशी USS Indianapolis चे अवशेष सापडले. आजही या जहाजावरील शार्क हल्ल्याला जगातील सर्वात मोठा शार्क हल्ला मानला जातो. पण काही लोकांचा असाही विश्वास आहे की या सैनिकांवर शार्क हल्ला झालाच नव्हता. शार्क हल्ला हे डिहायड्रेशनमुळे सैनिकांना झालेले भास होते. USS Indianapolis ची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.